आज आपण पाहणार आहोत कोंढाणा किल्ला स्वराज्यात कसा मिळाला. जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती आर जे फॅक्ट. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल पे सेट करा, असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तानाजी मालुसरे श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात खास व्यक्ती होते. शिवाजी महाराजांनाही त्याच्यावर खूप विश्वास होता. जे काम कोणाकडून शक्य होत नसते ते काम तानाजी करू शकतात, त्यांना पूर्णपणे खात्री होती. एकदा कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेला दिली होती. तेव्हा तानाजीला ही जबाबदारी समजली तेव्हा स्वतःच्या मुलाच्या लग्नाची तयारी करत होते. महाराजांचा संदेश मिळता क्षणी तानाजीला जाणवले की निश्चित महत्त्वाचे काम असावं. तानाजी अर्धवट तयारी सोडून स्वराज्यासाठी आपल्या कामाला प्राधान्य देऊन महाराजांसमोर प्रत्यक्ष हजर झाले. महाराजांनी सांगितले, कोंढाणा किल्ला जिंकणे मनाची गोष्ट झाली असून जग असहाय्य होताच कामा नये. तेव्हा तानाजींनी चौके पहारे अतिशय कडेकोट बंदोबस्त असलेला या उदयभानासारख्या असलेला पराक्रमी किल्लेदार कोंढाणा किल्ला ताब्यात घेण्याचा तानाजी मालुसरेंनी विडा उचलला. तेव्हा कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी आपल्या तुकडीसोबत निघाले. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं हे त्यांचे शब्द इतिहासात प्रसिद्ध पावले. गडावर किल्लेदार उदयभान राठोड एक शूर माणूस होता आणि त्याच्या हाताखाली सुमारे दीड हजार हाशमाची फौज होती. रात्री तानाजी मालुसरेच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेले सैन्य गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोचले. ती भयानक काळोख रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग निवडला तो म्हणजे शत्रूच्या ध्यानीमनी न येणारा मार्ग म्हणजे प्रचंड द्रोणगिरीचा कडा. रात्रीच्या वेळी केवळ पाचशे सैनिकांनी हा कडा चढून त्यांनी सिंहगडावर हल्ला केला. कोंढाणा किल्ल्यावरच्या तुकडीला कळू न देता किल्ला दिवसा चढणे अशक्य होते. तानाजींनी गडाच्या मागच्या बाजूने आपल्या घोरपडीला वर पाठवले. तिच्या शेपटीला दोर बांधला होता. मावळे त्या दोरीला पकडून वर चढत होते. अचानक हल्ला करून त्याने सैन्याला कात्रीत पकडले आणि अखेरच्या श्वासापर्यंत लढाई करत त्यांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला. शत्रूशी बेबाकपणे लढताना तानाजीच्या हातातली ढाल पडल्यावरही डाव्या हाताला घाव घेत उदयभानालाही निश्चित पाडून स्वतःचे प्राण तानाजींनी सोडले. मात्र त्यामागून सूर्याजी मालुसरे आणि शेलारमामा यांनी नेतृत्व करून हा किल्ला काबीज केला. गडावरील गवताच्या गंजा पेटवून किल्ला जिंकला गेल्याचा इशारा राजांना राजगडावर दिला गेला होता.
ही घटना चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी घडली. तिथे झालेल्या त्या लढाईत तानाजींनी त्यांच्या प्राणाची आहुती द्यावी लागली. हे दुसऱ्या दिवशी श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी राजे सिंहगडावर पोहोचले तेव्हा त्यांना समजले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला.